कुंभारी विडी घरकुल येथे विक्री करण्याच्या उद्देशाने हातभट्टी दारू बाळगणाऱ्या इसमावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी विडी घरकुल येथे आरोपी महेश काशीनाथ बिराजदार, वय वर्षे 29, राहणार विनायकनगर, सोलापूर याने त्याच्या ताब्यात विनापास विनापरवाना हातभट्टी दारू विक्री करण्याकरता बाळगलेल्या अवस्थेत वळसंग पोलिसांना मिळून आला आहे. ही कारवाई दिनांक 16 एप्रिल रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास झाली. पोलीस कॉन्स्टेबल दीपक गाडवे यांनी वळसंग पोलिसात याबाबत फिर्याद दिली आहे. त्याच्या ताब्यातील 3200 रुपये किमतीची दोन पांढऱ्या प्लास्टिक कॅनमधील एकूण 32 लिटर हातभट्टी दारू जप्त करून नष्ट करण्यात आली आहे. त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलमान्वये वळसंग पोलिसात दिनांक 16 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस नाईक राठोड हे करीत असल्याची माहिती वळसंग पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.